प्रमुख पाहुणे सन्माननीय उपविभागीय पोलीस अधीक्षक डीवायएसपी सन्माननीय अमोल मांडवे साहेब, माननीय श्री नानासाहेब टाकळकर उपाध्यक्ष खेड एज्युकेशन सोसायटी खेड, सन्माननीय खेड पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार सन्माननीय संतोष घोलप साहेब, सचिव सन्माननीय सदाशिवराव फुंडे साहेब आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा शेवटचं सादरीकरण आपल्या सर्वांच्या समोर, अर्थात विद्याधाम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा चमू, कला शिक्षक सन्माननीय दीपक मोरे सर शेवटचं सादरीकरण आपल्या सर्वांच्या समोर सादर करतात.
आ सावळे सुंदर रूप मनोहर रावो निरंतर हृदये माझे आणि काही इच्छा आम्हा नाही चाड तुझे नाम गोड पांडुरंगा पांडुरंगा. विष्णुमय जग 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 विष्णुमय जग. वैष्णवांचा धर्म वैष्णवांचा धर्म भेदाभेद भेदा भेद भ्रम अमंगळ विष्णुमय जग, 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 विष्णुमय जग. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, भक्त भागवत. आ ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल हित, कराल हित, सत्य करा विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग. कोणाही जीवाचा न जाणो मत्सर, कोणाही जीवाचा न जाणो मत्सर. आ आ कोण नाही जीवाचा नगाडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे वर्म सर्वेश्वर पूजनाचे विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग. तुका म्हणे का देवाची अवयव, तुका म्हणे का देवाची अवयव, तुका म्हणे का देवाची अवयव. ध प ध म प ग म ध प म प ग म रे ग म ग रे सा रे सा ध नि सा ग म ध प ध नि सा ग म ध प ध नि सा ग म ध प. तुका म्हणे का देवाची अवयव. आ तुका म्हणे का देवाची अवयव. सा ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे ग म ध नि ध ग म ध नि ध ग म ध नि ध ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे ग म ध नि ध ग म ध नि ध ग म ध नि ध ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि रि ध ध प प म म ग ग रे रे ग म ध नि ध ग म ध नि ध ग म ध नि तुका म्हणे का देवाची अवया. आ आ आ तुका म्हणे का देवाची अवयव, सुख दुःख जीव भोग पावे, सुख दुःख जीव भोग पावे. विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग.
वैष्णवांचा धर्म, वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम, अमंगळ विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. नेई आता करी आपुलिया मंदिरा, आपुलिया मंदिरा. नेई आता करी आपुलिया मंदिरा, आपुलिया मंदिरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. नाना परी समजाविते परिणराय श्री हरी. नाना परी समजाविते परिणराय श्री हरी. दही भात कालवणी दिला वेगी जड करी. दही भात कालवणी दिला वेगी जड करी. कडेवरी घेऊनिया फिरले मी दारोदारी. कडेवरी घेऊनिया फिरले मी दारोदारी. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. क्षणाभरी घरी असता करी कोणी शारंग पाणी. क्षणाभरी घरी असता करी कोणी शारंग पाणी. खेळवया बाहेर जाता आळगेती गवळणी. खेळवया बाहेर जाता आळगेती गवळणी. थापट.
कोणी निज बीजा पळून जातो राजद्वारी. थापा कोणी निज बीजा पळून जातो राजद्वारी. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधा घेऊनी हरिणा परी जातो मंदिरी. राधा घेऊनी हरिणा परी जातो मंदिरी. राधा घेऊनी हरिणा परी जातो मंदिरी. हृदय मंदिरी गोडविला श्री हरी. हृदय मंदिरी गोडविला श्री हरी. एका जनार्दनी हरिला भोगी राधा सुंदरी. एका जनार्दनी हरिला भोगी राधा सुंदरी. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. नेई आता चढकरी आपुलिया मंदिरा, आपुलिया मंदिरा. नेई आता चढकरी आपुलिया मंदिरा, आपुलिया मंदिरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. राधे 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 घे श्याम सुंदरा. घे श्याम सुंदरा. घे श्याम सुंदरा.
सन्माननीय नानासाहेब टाकळकर साहेब करणार आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजव्या. आधी सन्माननीय अमोल मांडवे साहेब, दत्तात्रय सातपुते साहेब संपादित करू शकलो. प्रथम क्रमांकाचा मानकरी. जे जे संघ सहभागी झाले, ते चाललेले आहेत, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.